आ महादेवाच्या वाटेन रे घोट्या घोट्या पाणी, घोट्या घोट्या पाणी, नंदी लागले पोवाने, नंदी लागले पोवाने, नंदी लागले पोवाने, नंदी लागले पोवाने गा महादेवा, नंदी लागले पोवाने.
नंदी लागले पोवानी गा देवा, नंदी लागले पोवाने, नंदी लागले पोवानी.
नंदी लागले पोवाने गा महादेवा, नंदी लागले पोवाने, नंदी लागले पोवाने भोले रे राजा, नंदी लागले पोवाने भोले रे राजा, नंदी लागले पोवाने, नंदी लागले पोवाने, नंदी लागले पोवाने गा महादेवा, नंदी लागले पोवाने, नंदी लागले पोवाने गा महादेवा, नंदी लागले पोवाने. जय हो.
जय हो. मेरे भोले से भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा, भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा. जय हो.
सुन महादेवा हो. आ, सुन महादेवा हो, गंगाधारी सुन महादेवा. हर हर तूने काहे को जोग में ले लो, तूने काहे को जोग में ले लो, तूने काहे को जोग में ले लो रे बाबा. मेरे भोले से भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा, मेरे भोले से
भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा.
जय हो. सुन महादेवा हो. टिंग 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 टिंग. सुन महादेवा हो, भगत करे सेवा. सुन महादेवा. हर हर. तेरी लीला है अजब निराली, तेरी लीला है अजब निराली, तेरी लीला है अजब निराली रे बाबा. मेरे भोले से भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा, मेरे भोले से भोले
बाबा, मेरे भोले से भोले बाबा.
कापुराची ज्योत भोले रे बाबा.
हर हर महादेव. जय हो श्री राधे.
आता अशी गोष्ट आहे, महादेवाच्या वाटेनं निघाले आणि गाणं म्हटलं त्यांनी, महादेवाच्या वाटेनं नाही का, घोट्या घोट्या पाणी नंदी लागले पोहांडी. त्यांचे घोट्या घोट्या पाण्यात सुद्धा नंदी पोहांडी लागतात नाही का. आणखी समोर गेल्यानंतर पोहा निघाला त्यांचा नाही का. आ महादेवाच्या वाटेन रे भोले रे राजा, सांडली खाकस सांडली खाकसन पोहा निघाला हसत.
हर हर महादेव.
पोहा पोहा निघाला हसत, पोहा निघाला हसत, पोहा निघाला हसत गा महादेवा, पोहा निघाला हसत,
निघाला हसत,
पोहा निघाला हसत गा
देवा, निघाला हसत,
पोहा निघाला हसत,
पोहा निघाला हसत बोले रे राजा, पोहा निघाला हसत बोले रे राजा, पोहा निघाला हसत, पोहा निघाला हसत, पोहा निघाला हसत गा महादेवा, पोहा निघाला हसत,
निघाला हसत, पोहा निघाला हसत,
पोहा निघाला हसत गा देवा, पोहा निघाला हसत.
आता हे हे गेले, त्याचे सोबती होते, त्याच्यातले काही गफईवाले होते, काही पपईवाले होते, नाही का. आता याला असं वाटलं नाही का का आपणही गेलं पाहिजे, म्हणून तो आपल्या पत्नीला म्हणते, का व का ग, म्हणते का ते गेले, म्हणते म्हणते कुठे, महादेवाले जाऊ द्या ना, म्हणून तेवढे धंदे आहेत त्यांना. माझी इच्छा होती, मागच्या वर्षी गेलो होतो, यावर्षी जाण्याची इच्छा आहे, तू नाही म्हणते तर राहू दे, नाही जात, नाही का, तुझा कशाला, नाही का, तू नाही म्हणते ना, नाही जायचं. रात्र झाली भाऊ, हा झोपेमध्ये, हा झोपेमध्ये, आणि याच्या स्वप्नामध्ये शिवजी आले. कोणाला? शिवजी आले स्वप्नामध्ये. शिवजी म्हणतात याला, का रे भोळ्या भक्ता, तू या वर्षी का बरं नाही आला महादेवाला? तो म्हणतो नाही, माझ्या पत्नीनं नाही म्हटलं, नाही का. बघ लक्षात असू दे, तू जर माझ्या जवळ आला नाही महादेवाला तोपर्यंत मी यात्रा कॅन्सल करून टाकतो, तू जर नाही आला तर. तो माझ्यासाठी म्हणे हो, मागच्या वर्षी आतापर्यंत येत होता, यावर्षी का बरं नाही आला? बर, आता या यानं ही पूर्ण कहाणी त्याला म्हणतात, शिवजी म्हणतात, शिवजी सोबत नंदी होता, तर त्याला म्हणते आता इथून बोलणं झालं, आता नंदी आत आणू का बाहेरच ठेवू? तो म्हणते माझं काय कुडाचं घर आहे, नंदी जर आत आणला तर माझं ते घर मोडून जाईल, नंदीला बाहेर बाहेरच ठेवा. मग शिवजी आले, शिवजीनं सांगितलं म्हणे, आता असं त्या झोपेमध्ये त्याला त्याला जाग आली. मग तो इकडच्या कळावर तिकडच्या तडा कळावर पलटायला लागला. पत्नी उठली तेवढ्यामध्ये, पत्नी म्हणते का हो असं का करत आहे? तर त्याने स्वप्न सांगितलं. काय सांगितलं? स्वप्न सांगितलं का शिवजी माझ्या स्वप्नामध्ये आले मला जाग का आली? त्यांची जी गंगा होती ती गंगा घरावर पाणी पडलं, त्याचे थेंब माझ्या अंगावर पडले, मी झोपेतून जागा झालो. माझ्या स्वप्नात येऊन सांगितलं का तू जर आला नाही महादेवाला तर मी यात्रा भरू देणार नाही, तू आला तरच यात्रा होईल. हो का जी? बाया मोठ्या भोळ्या राहते भाऊ. नवऱ्यानं सांगितलं का स्वप्नामध्ये शिवजी आले होते, हे ऐकून राहिली आणि हे म्हणत हो का जी तुमच्या स्वप्नामध्ये खरंच शिवजी आले? हो, तुझ्या गळ्याची शपथ, उद्या मिली तर झालं, तुझ्या गळ्याची शपथ. बर, मग काय काय म्हटलं पुन्हा? नाही असंच म्हटलं म्हणे, तू जर नाही आला तर यात्रा कॅन्सल या वर्षी. मग नाही बाबा, एवढी मोठी यात्रा महादेवाची कॅन्सल कशाला, जा म्हणे जा. म्हणे नाही नाही मला जायचंच नाही म्हणे. अहो जाना म्हणे, पैसे नाही म्हणे, माझ्या भावाला फोन करतो म्हणे मी. भावाला फोन केला, दादा तुझ्याकडे काही पैसे असेल तर पाठव, यांना जायचं आहे कुठं? महादेवाला. भावानं पैसे पाठवले भाऊ, आ आणि दिले बहिणीजवळ, बहिणीनं घेतले आणि यांच्याकडे दिले. आणि मग यांनी पैसे घेतले, निघालं ते रस्त्यानं, निघालं रस्त्यानं, जाता जाता ते गाणं म्हणतंय. काय म्हणतं? काय म्हणतं? आ येतो देवा येतो रे, शंकर राजा, येन नव्हतं म्हणी गा, येन नव्हतं म्हणी, येन नव्हतं म्हणी, अन कशी टाकली मोहनी गा बोल राजा, कशी टाकली मोहनी, कशी टाकली मोहनी गा बोल राजा, कशी टाकली मोहनी.
कशी टाकली मोहनी गा राजा, कशी टाकली मोहनी, कशी टाकली मोहनी गा महादेवा, कशी टाकली मोहनी.
कशी टाकली मोहानी मोहनी दादा, कशी टाकली मोहानी मोहनी दादा, कशी टाकली मोहानी, कशी टाकली मोहानी, कशी टाकली मोहानी गा बोले राजा, कशी टाकली मोहानी.
हरिओम.
आता सांगा, येतो देवा येतो रे, येणं नव्हतं म्हणे. हा कशी टाकली मोहनी, कशी तू मोहनी टाकली तिच्यावर, हा आणि मला यायला मिळून राहिलं. आता त्याच्या शेजारी एक जण होता. आता तो गेला तर यालाही वाटतं का मी गेलो असतं. तो म्हणतो घरी पत्नीला, अगं अरे तो शेजारी गेला ना, मलाही जाऊ दे ना महादेवाला. हा ते घरवाली म्हणते त्याची, नाही तुम्ही जाऊ नका, तुम्ही कसं गेलं काही माहित आहे मला, अजिबात जायचं नाही तिकडे, नुसतं गफई प्यायले जाता नाही का, भोल्याचं नाव करून अजिबात जायचं नाही. याच्याकडे होत्या भाऊ बकऱ्या. हे आता असं वाटलं याले नाही जाऊ देत म्हणून हे गेलं बकऱ्या चारायला. मनामध्ये त्यानं ठाम केलं. एका जणाने फोन केला, जंगलात भेट म्हणे खाटकाले. तो आला जंगलामध्ये, त्यामधला एक बकरा पकडला, बोकड्या, आणि त्याला विकून टाकला. जे पैसे आले तिथूनच घेऊन पळाला. जाता जाता तो म्हणतोय, मग काय म्हणते महादेवाला, महादेवाले म्हणते तो गाणं, आणि येतो देवा येतो रे, शंकर राजा, आणि येणं नव्हतं मनी गा, येणं नव्हतं मनी, येणं नव्हतं मनी, आलो बोकड्या विकोनी गा, महादेवा, आलो बोकड्या विकुनी, आलो बोकड्या विकुनी गा महादेवा, आलो बोकड्या विकुनी. आलो बोकड्या विकुनी बोले रे राजा, आलो बोकड्या विकुनी बोले रे राजा, आलो बोकड्या विकुनी, आलो बोकड्या विकुनी, आलो बोकड्या विकुनी गा बोले राजा, आलो बोकड्या विकुनी, आलो बोकड्या विकुनी गा बोले राजा, आलो बोकड्या विकुनी. असे आहेत भक्त, भोळे भक्त आहेत हो. आणि त्याच्याजवळ पैसा नव्हता, गेला जंगलामध्ये बोकड्या विकला आणि म्हणते देवाले, आलो बोकड्या विकून आलो देवा तुझ्याकडे, नाही का? भोळे भक्त आहेत. आता असं करून आता एका जणाजवळ पैसेही नव्हते आणि त्याचं जाणंही नव्हतं, तर तो देवाले म्हणतो, तिथून काय म्हणतो देवाला, अन कापूर मी लावतो रे, आणि लावतो येथून,
हरिहर
लावतो येथून, तू पावजो तेथून,
वारे भगत.
तू पावजो तेथून, तू पावजो तेथून, तू पावज तेथून तू पावज तेथून, तू पावज तेथून तू पावज तेथून, तू पावज तेथून बोले राजा, तू पावज तेथून बोले रे राजा, तू पावज तेथून, तू पावज तेथून, तू पावज तेथून भोले बाबा, तू पावज तेथून. असं आहे, भोलेनाथाच्या इथं जायचं असेल ना, गाणं म्हणून गेलं पाहिजे. आता तऱ्हेतऱ्हेचे गाणे म्हटले यांनी दादा, नाही का? असो, ज्याचा जैसा भाव असेल तसा त्याला देव पावतो, नाही का? तर असो, अशा प्रकारे माझ्या या भोलेनाथाचं, नाही का, लोक श्रद्धेने जातात, भावातून जातात आणि तिथून आपली मनोकामना.